माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर मनपाच्या विकास कामांचा घेतला आढावा. नाली काढणे व स्वच्छतेची कामे तीस जून पर्यंत पूर्ण करावीत. अमृत योजनेतील दुसऱ्या टप्पा योजनेची कामे वेळेत दर्जेदार पूर्ण करावीत. महत्त्वाच्या ठिकाणी पार्किंग आणि फायर फायटिंग व्यवस्था अनिवार्य करावी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सत्तर फुटी पुतळा उभारणी आणि परिसर विकास एकत्रित आराखडास गती द्यावी. लातूर तीस जून पर्यंत लातूर शहरातील नाली काढणे व स्वच्छतेची कामे पूर्ण करावीत. शहरात पिवळ्या रंगाचा पाणी पुरवठ्यास जबाबदार असलेल्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर कार्यवाही करावी. शहरातील सिंग सिग्नल व सीसीटीव्ही व्यवस्था अद्ययावत करून घ्याव्यात, अशा सूचना संभाव्य धोका टाळण्यासाठी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी मनपा प्रशासनाला केल्या आहेत. त्यांनी महानगरपालिकेच्या विविध विकास कामांचा सखोल आढावा घेतला आणि सर्व प्रकल्पांची कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. मे महिन्यातील मान्सूनपूर्व अतिवृष्टीमुळे लातूर शहरात उद्भवलेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी शुक्रवार दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी खासदार माननीय डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यासह लातूर महानगरपालिकेत जाऊन स्वच्छता, रस्ते व नाल्यांची दुरुस्ती यासह अमृत योजनेतील कामे, पार्किंग व्यवस्था, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सत्तर फुटी पुतळ्याच्या उभारणीसह परिसर विकास आणि इतर अनेक महत्त्वाच्या प्रकल्पाच्या संदर्भाने आढावा घेतला. या आढावा बैठकीस लातूर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, महानगरपालिकेचे आयुक्त देविदास जाधव, उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे, मुख्य लेखापरीक्षक कांचन तावरे, मुख्य लेखा अधिकारी रावसाहेब कोलगणे, बांधकाम विभागाचे अभियंता नवनाथ केंद्रे, पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विजयकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त शिंदे, विद्युत विभाग प्रमुख जयंत ताकपिरे, नगर रचनाकार जमादार, मालमत्ता विभाग प्रमुख बावणे, रमाकांत पिडगे, कलीम शेख, लातूर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष किरण जाधव, गोसावी समाज प्रतिनिधी व्यंकटेश पुरी, सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. नाली काढणे व स्वच्छतेची कामे तीस जून पर्यंत पूर्ण करावीत. मान्सून पूर्व अतिवृष्टीमुळे लातूर शहरात नागरिकांना ज्या समस्यांना सामोरे जावे लागले त्या समस्या पुन्हा उद्भवू नयेत यासाठी तीस जूनपर्यंत सर्व नाली काढणे व स्वच्छतेची कामे पूर्ण करावीत. शहरात तब्बल पंचेचाळीस दिवस पिवळ्या पाण्याचा पुरवठा झाला आहे. यासाठी जबाबदार असलेले अधिकारी, कर्मचारी यांच्यावर योग्य कारवाई करावी. भविष्यात असा दूषित पाणी पुरवठा होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी यावेळी केल्या आहेत.
अमृत योजनेतील भुयारी गटारी दुसऱ्या टप्प्यातील योजनेची कामे वेळेत दर्जेदार पद्धतीने पूर्ण करावीत. यावेळी पुढे बोलताना अमृत योजनेत भुयारी गटारीच्या संदर्भाने पहिल्या टप्प्यात झालेली योजना त्वरित कार्यान्वित करावी. दुसऱ्या टप्प्यातील योजनेचे काम वेळेत दर्जेदार पद्धतीने पूर्ण करावे, जेणेकरून शहरातील अस्वच्छतेची समस्या दूर होणार आहे. शहरात उभे राहत असलेले जाहिरातीचे युनिपोल व होर्डिंग्स यांना सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाला अनुसरूनच उभारले जात आहेत की नाही हे तपासून पाहावे. तसे नसेल तर ते काम त्वरित थांबवावे. नागरिकांच्या जीवनात धोका होईल अशा पद्धतीने होणारे काम खपवून घेतले जाणार नाही, असे स्पष्टपणे सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.